Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. संगमनेर नगर परिषदेच्या वतीनं चित्रपट अभिनेते आणि वृक्षमित्र सयाजी शिंदे यांच्या हस्ते शांतीघाटावर वृक्षपूजन केलं गेलं. नगर परिषदेच्या वतीनं कवी अनंत फंदी नाट्यगृहाजवळ रस्त्याच्या कडेला असलेले दोन पुरातन मोठे पिंपळाचे झाडं होते. ते झाडं मुळासकट सुरक्षित काढून त्यांचं शांतीघाटावर पुनर्रोपण केलं गेलंय आणि ती वृक्ष जगवली आहेत. त्यांचं पूजन आज अभिनेते सयाजी शिंदे यांनी केलं. यावेळी सिने अभिनेते सयाजी शिंदे यांनी वृक्षाचं महत्त्व सर्वांना पटवून सांगितलं.
या नगर परिषदेनं पिंपळाचं आणि वडाचं झाड हे ट्रान्सप्लांट केलं, त्याला त्याचं ऑपरेशन केलं आणि त्याला परत जीवदान दिलं. आणि असं जीवदान महाराष्ट्रात महाराष्ट्रात जिथं जिथं वड, पिंपळ, उंबर, छोटं कडुलिंबासून छोटी झाडं असतील ती ट्रान्सप्लांट होऊ शकतात. सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे, त्याला झाडं तोडून दिलं नाही पाहिजे, कारण झाडांमुळे माणूस आहे, माणसामुळे झाड नाहीये. या जगात पहिलं झाड आलं, नंतर माणूस आला. माणूस गेला तरी झाड टिकणार आहे, पण झाड गेल्यावर माणूस अजिबात टिकणार नाही. म्हणून एक आई खरी असते, त्याच्यानंतर झाड खरं असतं, जोपर्यंत आपण जिवंत आहे तोपर्यंत. तर तुमच्या नगरपालिकेच्या सगळ्यांचं कपिलने मला खूप आग्रह केला, गणेशने आग्रह केला आणि तुमच्यामुळे हे सगळं असं राहत आहे. अशी ही अशी कामगिरी महाराष्ट्रात सगळीकडे व्हावी अशी मी इच्छा करतो. आजच झाडाचा वाढदिवस आम्ही बाईक केला, पठारे सरांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस केला. तर झाडांचे वाढदिवस करा, झाडांचे ऑपरेशन चांगले करा, झाडांना जगू म्हणजे आपण जगू.
यावेळी नगर परिषदेचे मुख्याधिकारी रामदास कोकरे, सामाजिक कार्यकर्ते गणेश बोऱ्हाडे, सीताराम राऊत, कपिल पवार यांसह नगर परिषदेचे अधिकारी कर्मचारी आणि जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.